जगाचा पोशिंदा सध्या विविध संकटाचा सामना करतोय. यंदाच्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. त्याचबरोबर पाटबंधारे विभागाने पाणीपट्टी मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे, त्यामुळे शेतकऱ्याचं अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे. हे मायबाप सरकार शेतकऱ्यांसाठी आम्ही काहीतरी करू असं म्हणतंय, परंतु सरकार शेतकऱ्यांसाठी काही करत नाही. आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे नेते अंबादासजी हांडे आहेत. शेतकरी संघटनेची नेमकी भूमिका काय आहे आणि पाटबंधारे विभागाने जी आवाच्या सव्वा पाणीपट्टी वाढवलेली आहे ती नेमकी कशी वाढवली, ते कसं चुकीचं आहे, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न. अंबादासजी हांडे साहेब, यंदाच्या वर्षी दुष्काळी परिस्थिती आहे, पाऊस कमी आहे आणि सरकारने पाणीपट्टी भरमसाठ वाढवलेली आहे. नेमकं ते प्रकरण काय आहे, पाणीपट्टी किती आहे, शेतकऱ्यांनी किती भरायची?
नमस्कार वाणी साहेब, आपण अतिशय महत्त्वाच्या विषयाला हात घातलेला आहे. त्याचं कारणही तशाच पद्धतीचं आहे की ह्या वर्षी पर्जन्यमान अतिशय कमी झालेलं आहे. आपल्या कुकडी प्रोजेक्ट अंतर्गत जी पाच धरणं येत आहेत, ह्या पाच धरणांमध्ये ह्या वर्षी ऐंशी ते ब्याऐंशी टक्के पाणी साठा झाला होता. परंतु आता जे खाली रोटेशन झालं याच्यामध्ये जवळपास पंचावन्न ते साठ टक्के पाणी खाली गेलेलं आहे आणि आज मितीला जो शिल्लक
एक मिनिट थांबवतो. खाली जे पाणी गेलंय ते नियमात गेलंय का नियमबाह्य गेलंय?
खाली जे पाणी गेलेलं आहे त्यांच्या म्हणण्यानुसार ते नियमात गेलेलं आहे, कारण त्यांना साडेसहा टी एम सी पाणी हे न्यायचं होतं खाली, ते पाणी नियमात गेलेलं आहे, ते रोटेशनमध्ये होतं. परंतु ते पाणी जात असताना भविष्यात ज्या दुष्काळाच्या झळा शेतकऱ्यांना बसणार आहेत त्याचा गांभीर्याने विचार कुठेही झालेला नाही आहे. आजच आपण बघतो की उन्हाची तीव्रता ही वाढू लागलेली आहे आणि बाष्पीभवन सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचं होत आहे. आज मितीला जर बघितलं तर कुकडी प्रोजेक्टमध्ये जवळपास सदोतीस ते चाळीस टक्क्याच्या दरम्यानच पाणी साठा शिल्लक आहे,
म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा कमी पाणी.
पन्नास टक्क्यापेक्षा कमी पाणी साठा शिल्लक आहे. आता काल परवाच उजनीमध्ये इंदापूरच्या शेतकऱ्यांनी पाण्यासाठी आंदोलन केलेलं आहे की दहा टी एम सी पाणी उजनी धरणात सोडण्यात यावं. आता जे दहा टी एम सी पाणी उजनी धरणात सोडायचं झालं, शासनाने निर्णय घेतला, तर ते नेमके कुठून आणि कसं सोडायचं? कारण पाणी जर सोडायचं झालं तर खडकवासला पुण्याची जी धरणं आहेत तिथं पिण्याच्या पाण्याची गंभीर समस्या निर्माण होऊ शकते आणि भविष्यात ते पाणी काय सुटलं जाणार नाही, कारण शहरांचं जे वाढतं प्रमाण आहे ते त्याला अपवाद आहे.
आणि पाणी सोडत झालं तर जर समजा कुकडी प्रोजेक्टमधून किंवा भामा आसखेडमधून पाणी सोडण्याचा निर्णय घेतला तर तो शेतकऱ्यांच्या मुळावरती घाव घालणारा आहे. कारण त्याची परिस्थिती अशी आहे की जर उजनी धरणामध्ये दहा टक्के दहा टी एम सीची पाण्याची मागणी आहे आणि शासनाने जर पाच टी एम सी पाणी सोडायचा निर्णय घेतला तर कुकडी प्रोजेक्ट अंतर्गत जी धरणं येतात पाच, खाली भामा आसखेड असेल, तर हे धरणांचा विचार जर केला तर शेतीला पाणी शिल्लक राहणार तर नाहीच आहे, परंतु त्याच्यावरती जी मोठमोठाली शहरं आहेत, मग जुन्नर शहर असेल, मंचर असेल, खाली शिरूर असेल, खेड असेल, यांचा सुद्धा भविष्यात पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे. तेव्हा माझी शासनाला विनंती आहे की जे जे आंदोलन झालेलं आहे पाणी सोडण्याच्या बाबतीत, त्या दहा टी एम सी पाणी सोडण्याला पुणे जिल्ह्यातील शेतकरी बांधवांचा सक्त विरोध आहे. याची गांभीर्याने संपूर्ण राजकीय पक्षांनी नव्हे तर जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आहेत यांनी सुद्धा गांभीर्याने त्याची दखल घेतली पाहिजे की भविष्यामध्ये जुन्नर, आंबेगाव, खेड तालुक्यात जी धरणं आहे त्याचं पाणी खाली सोडू दिलं जाणार नाही. दुसरा मुद्दा वाढीव पाणीपट्टीचा. M W R R एने पाठीमागच्या कालखंडामध्ये म्हणजे
यंदाच्या वर्षी जर दुष्काळी परिस्थिती असेल आणि खाली पाणी जर द्यायचं असेल, असा काही बायलॉज असेल तर तुमचा विरोध का?
असा बायलॉजच नाही आहे त्याच्यामध्ये. मुळात दुष्काळी परिस्थिती आहे माहिती असताना तिथल्या कलेक्टरची मागणी पाहिजे. दुसरी गोष्ट, तिथला सर्वे केला गेला पाहिजे आणि मग
सर्वे होईल, कलेक्टरची मागणी येईल, शेवटी तिकडच्या लोकांना पाणी तर लागेल ना. आपल्याकडचं पाणी जपलं पाहिजे, त्याचं काळजी घेतली पाहिजे, इथपर्यंत ठीक आहे, परंतु त्यांना जर प्यायला पाणी नसेल तर प्यायला पाणी द्यायला हवं.
प्यायला पाणी देण्याला आमचा अजिबात विरोध नाही, परंतु जर प्यायला पाणी द्यायचं असेल तर त्यांनी ते टँकरने न्यावं इथून, ही आमची मा आग्रही भूमिका आहे.
तिकडच्या लोकांना टँकरनी पाणी नेऊन पुरेल का?
तो शासनाचा प्रे शासनाच्या मनात आलं तर काही करू शकतंय, हे याची देही याची डोळा आपण अनुभवलेला आहे, बघितलेला आहे. लातूरला सुद्धा अशीच पाण्याची परिस्थिती निर्माण झाली होती, त्यावेळेस रेल्वेने पाणी नेलं होतं, हेही आपल्याला विसरून चालणार नाही.
रेल्वेने नेलं होतं. शेतकरी संघटनेचा हा जो विरोध आहे, हा विरोध जर सरकारने ऐकला नाही, तुमच्या विरोध झिडकारून जर त्यांनी तसं अंमलबजावणी केलीच तर शेतकरी संघटनेची भूमिका काय असेल?
आपल्या तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत, मग जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर चारही लोकप्रतिनिधींची ही नैतिक जबाबदारी आहे की आपल्याला जनतेने निवडून दिलेलं आहे, मग निवडून दिल्याच्या नंतर जनतेची, सर्वसामान्य शेतकऱ्याची, लाखाचा पोशिंदा आपण ज्याला म्हणतो, ज्याच्या नावावरती आपण राजकारण करतो, शेतकऱ्यांचे कैवारी म्हणतो, त्या सर्व राजकीय पुढाऱ्यांची, त्या स्थानिक लोकप्रतिनिधींची शेतकऱ्यांना पाणी देण्याची जबाबदारी ही त्यांची आहे. त्यांनी ती झिटकारून चालणार नाही.
जर त्यांनी तुमचं ऐकलं नाही तर संघटना काय करणार?
त्यांनी जर आमचं ऐकलं नाही तर आम्ही शेतकरी संघटना म्हणून तुम्हाला सांगतो, भामा आसखेड असेल त्या ठिकाणी सुद्धा आमचे कार्यकर्ते आहेत. आणि दुसरी गोष्ट, पिंपळ आपलं कुकडी हिची जी सप्लाय होते पाण्याची ती येडगावमधून होते, ती सुद्धा आम्ही होऊ देणार नाही. कारण आमच्या मुंडक्यावर पाय देऊन जर पाणी खाली जाणार असेल, धरण उशाला आणि कोरड घशाला पडणार असेल तर जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूरमधला शेतकरी हा अन्याय कदापिही सहन करणार नाही.
आता सध्या जी पाणीपट्टी वाढवलेली आहे त्या संदर्भामध्ये तुम्ही जो आक्रोश करताय, तुमची नेमकी मागणी काय आहे?
सध्या एम डब्ल्यू आर आर एने हा शेतकऱ्यांवरती पाणीपट्टी वाढवून एक प्रकारे बलात्कारच केलेला आहे असं मी माझं म्हणतो. त्याचं कारणही तसंच आहे की पाठीमागच्या कालखंडामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, उन्हाळी असेल, प्रति एकरी सहाशे रुपये पाणीपट्टी जेमतेम होती, ती ऊसासाठी होती. परंतु तुमची घास असेल, मका असेल, कडवाळ असेल, याची पाणीपट्टी ही माफक होती, तीनशे साडेतीनशे रुपये प्रति एकर होती. परंतु सहा पट सहाशे रुपये जी पाणीपट्टी होती पूर्वी, खरीपाची सरासरी धरली तर त्याच्यामध्ये ह्या एम डब्ल्यू आर आर एने कुठल्याही शेतकऱ्यांना विश्वासात न घेता जो आतताईपणी करून सहा टक्के पाणीपट्टी वाढीचा निर्णय घेतलेला आहे, हा शेतकऱ्यांवरती दिवसा ढवळ्या केलेला बलात्कारच आहे.
आपण शेतकऱ्यांना समजेल असे भाषेमध्ये चर्चा करू. पूर्वी एक एकरला पाणीपट्टी किती होती आणि त्या वाढीव पाणीपट्टीमुळे एका एकरला पाणीपट्टी किती असणार आहे आणि ती अशी पीकवाईज आहे का?
शेतकऱ्यांना यापूर्वी पाणीपट्टी कडवाळ, मका, घास जी पिकं आहेत जनावरांच्या चाऱ्यायोग्य, त्यांना ती पाणीपट्टी साडेतीनशे ते चारशे रुपये एकरी होती. आतनी आपली जी माल घेतो तरकारी बिरकारी याला सहाशे रुपये प्रति एकरी सहा हे होती पाणीपट्टी होती, म्हणजे बाराशे ते तेराशे रुपये प्रति हेक्टरी पाणीपट्टी होती. आता तीच पाणीपट्टी प्रति एकर बेचाळीसशे रुपये झालेली आहे.
किती पटीने वाढली?
पहिला एक टक्का नंतर वाढलेली सहा पट, म्हणजे सात पट्टीने पाणीपट्टी शेतकऱ्यांनी भरायची. हा शेतकऱ्यावरती लादलेला हुक आपण कोण जन जल कोणता कर म्हणतो तो हा हा शेतकऱ्यावर लावलेला जिजिरा कर आहे आणि त्या कराला संपूर्ण जुन्नर आंबेगाव खेड शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे, कारण त्या उपसा सिंचनला हा लादलेला कर आहे.
जिजिया कर, जिजिया कर.
परंतु तुमचं जे फ्लडनी पाणी कॅनॉलनी खाली जाते त्याच्यावरती का नाही तो हा अन्याय जे भूमिपुत्र आहेत ज्यांनी या धरणासाठी योगदान दिलेलं आहे त्यांच्यावरती अन्याय केलेला आहे. त्या दिवशी पंचवीस तारखेला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री खरं तर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले होते, त्या अनुषंगाने ते पाण्यावरती बोलले, परंतु वाढीव पाणीपट्टीच्या बाबतीमध्ये मग आपले सहकार मंत्री दिना आमदार दिलीपरावजी वळसे पाटील असतील किंबहुना त्या त्या पक्षाचे तालुका अध्यक्ष असतील, आपल्या तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके असतील, यांनी या पाणीपट्टीच्या विषयाकडे गांभीर्याने त्यांचं लक्ष वेधायला पाहिजे होतं आणि त्या दिवशी जाहीर करायला पाहिजे होतं की जी मूळ पाणीपट्टी होती ती पाणीपट्टी भरण्यास आमचं शेतकरी बांधील आहेत, परंतु तुम्ही जे पाशवी बलात्कार करून जो जंजिरा कर लावलेला आहे, जिजी कर लावलेला आहे शेतकऱ्यांवरती सहा पट्टीचा, तो सर्वसामान्य शेतकऱ्याचं उद्ध्वस्त करणारा कर आहे. कारण ते पाणीपट्टी शेतकरी भरूच शकत नाही, कारण कोरोनाच्या काळापासून आज तागायत शेतकरी हा मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आहे. कसाबसा कोरोनाच्या काळातून वाचला, परंतु कोरोना संपल्याच्या नंतर जे शेतीमाल केले त्या शेतीमालाचं आज आपण भांडवली खर्च सुद्धा फिटत नाही, इतकी वाईट अवस्था शेतकऱ्याची झालेली आहे. पाठीमागच्या कालखंडात दुधाचा थोडासा फार भाव वाढला, परंतु ह्या शेत परत सरकारने त्याच्यावरती मुक्ती आयात केली आणि दुधाचे भाव पाडले. म्हणले अनुदान देऊ पाच रुपये, ते अनुदान कुणाला आहे? गवळ्यांना नाही, ते अनुदान दूध उत्पादक संघांना आहे, संघांना आहे.
दूध संस्थान नाही,
त्याचा फायदा शेतकऱ्यांना काय? म्हणजे यांनी
शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा करायला पाहिजे होते.
ते सर्व पैसे शेतकऱ्याच्या जो दूध उत्पादक शेतकरी आहे त्याच्या खात्यावरती जमा व्हायला पाहिजे होते, परंतु तसं न होता राजकीय दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ते दूध संघ जे आहेत त्यांना ते पैसे देत आहेत, ते शेतकऱ्यांना देतील न देतील हे जरतरमध्येच उत्तर आहे. माझ्यासारख्या शेतकऱ्याचं शंभर लिटर दूध रोजचं जात असेल तर मला पन्नास रुपयांनी किमान किमान पाचशे रुपये आले असते, परंतु ते सुद्धा येणार नाहीत, कारण मलिदा खाणारे हे दूध संघच आहेत आणि या दूध संघ आणि सरकार यांची ही मिलीभगत आहे. जसे साखर सम्राट म्हणजे कारखानदार आणि सरकार, तसंच हा एक फॉर्म्युला आहे. दुधाचं फार मोठ्यामध्ये भ्रष्टाचाराचं रॅकेट आहे साहेब, आपल्याला माहिती आहे या काल मागल्या कालखंडामध्ये जे दूध
तर साखर धंद्यामधला मी काही तज्ज्ञ नाही. प्रश्न असा आहे, जी पाणीपट्टी त्यांनी वाढवायचं धोरण आखलेलं आहे, पाटबंधारे विभागाचे अधिकारी वाढीव पाणीपट्टी मागतायत का आणि शेतकरी त्याला प्रतिसाद देत आहेत का?
हा शेतकरी प्रतिसाद देत नाहीत. पाटबंधारे विभागाचे अधिकारी शेतकऱ्याच्या दारापर्यंत पाणीपट्टी भरा म्हणून जात आहेत. परंतु दोन दीड महिन्यापूर्वी मी सर्व पेपरला आपल्यासह संपूर्ण social media, electronic media, newspaper, print media या सर्वांना बातमी दिलेली आहे की कोणत्याही शेतकऱ्याने अवांतर पाणीपट्टी भरायची नाही, आपण देणं लागत नाही.
अवांतर भरायची नाही, मग नेमकी भरायची किती? उद्या शेतकऱ्यांवर कारवाई होऊ शकते, त्यांचं कनेक्शन तोडलं जाऊ शकतं, त्यांना पाणी उचलून दिलं जाणार नाही. शेतकऱ्याची अवस्था मुखी बिचारी, सगळं सहन करायचं का शेतकऱ्यांनी?
तुमच्या माहितीसाठी सांगतो, असं काहीही होणार नाही. आणि जर तसा आतताईपणा केला तर शेतकरी संघटना जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. मूळ जी पाणीपट्टी आहे ना ती भरण्यास आम्ही समर्थ आहोत. पाटबंधारे विभागाचे कर्मचारी शेतकऱ्यांकडे जातात, पाच हजार रुपये भरा, दहा हजार रुपये भरा, पंधरा हजार रुपये भरा असे ते त्यांना आग्रह करतात. ज्यावेळेस शेतकऱ्यांचे फोन मला येतात त्यावेळेस मी शेतकऱ्यांना सांगतो, मूळ पाणीपट्टी असेल आणि त्याची लगेच पावती तुम्हाला देत असतील तरच ती पाणीपट्टी भरायची, अन्यथा भरायची नाही. आणि कोणत्याही शेतकऱ्याने डगमगून तर अजिबातच जायचं नाही, कारण तुमचं वीज कनेक्शन ते कट करू शकत नाहीत, तुमचे पाणीचे परवाने जे आहेत ते तर रद्द करू शकत नाहीत, पाणी उपसापासून तुम्हाला ते रोखू शकत नाहीत, कारण आपण भूमिपुत्र आहोत याची जाण त्यांना आहे, म्हणून ते तसला कुठल्याही प्रकारचं पाऊल उचलणार नाही. आणि उचललं तर शेतकरी संघटना ही शेतकऱ्यांबरोबर खंबीरपणे उभी राहील, त्यांच्या बाजूनी लढण्यास शेतकरी संघटना सक्षम आहे शेतकऱ्यांच्या बाजूने. परंतु पुन्हा एकदा आवाहन करतो शेतकरी बंधूंना की वाढीव पाणीपट्टी आपण देणं लागत नाही, ती भरू नका. ही माझी सर्व शेतकरी बंधूंना कळकळीची विनंती आहे. फक्त यासाठी जर आपण लढा उभारला तर त्या लढ्यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी एक व्हा तर आणि तरच हा प्रश्न आपला कायमस्वरूपी सुटेल. अन्यथा हे राज्यकर्ते, प्रशासनाचे अधिकारी तुमची मुंडी पिरगाळायला बसलेलेच आहेत, त्यांना आपली मुंडी आपल्या हातात त्यांच्या हातात जाऊ देऊ नका, एवढी माझी विनंती आहे.
पाहतोय शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन शेतकरी संघटना नेहमी रस्त्यावर उतरलेली असते. सध्या पाणीपट्टी मोठ्या प्रमाणात वाढवलेली आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा हा प्रकार आहे. भविष्य काळामध्ये तालुक्यातलं पाणी पळवलं म्हणजे कुकडी प्रकल्पातलं तर शेतकरी संघटना रस्त्यावर उतरेल. त्याचबरोबर पाणीपट्टी जर जास्त प्रमाणात वाढवली आणि शेतकऱ्यांकडून झिजिया कराच्या रूपाने जर पाणीपट्टी अवास्तव वसूल केली तर शेतकरी संघटना सहन करणार नाही, अशा प्रकारची भूमिका शेतकरी संघटनेचे नेते अंबादास हांडे यांनी व्यक्त केलेली आहे. पाहूया भविष्य काळामध्ये शेतकरी संघटना कशा प्रकारे भक्कम कणखर राहते आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देते. त्याचबरोबर सरकार ह्या उन्हाळ्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी कशाप्रमाणे उभी राहते, त्याचबरोबर या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, या तालुक्याचे आमदार शेतकऱ्यांच्या प्रती यांच्या पाठीशी कशा पद्धतीने उभे राहत आहेत आणि इतरही मंडळी ज्यांना आमदारकीची स्वप्न पाहतायत ही सुद्धा मंडळी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहत आहेत का, हे भविष्यकाळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Yedgaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.